मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेस देवदीपावली किंवा देवदिवाळी हा सण येतो. आपण जेव्हा कार्तिक अश्विन महिन्यामध्ये दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू असतो. भगवान विष्णू निद्रा अवस्थेत असतात. कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात, त्यामुळे चातुर्मास संपतो आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवांची दिवाळी हा सण साजरा केला जातो. या निमित्ताने सर्व देवी देवतांचे स्मरण हा या देवदिवाळीच्या सणाचा विशेष हेतू असतो. चला जाणून घेऊया देवदीपावलीबद्दलची माहिती आणि कोणकोणते उपाय करायचे आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती. लक्ष्मीची कृपा होण्यासाठी कोणकोणते उपाय करावे त्याबद्दलची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या दिवशी देवदेवतांची दिवाळी असते. असे मानले जाते की या दिवशी बळीच्या राज्यातून श्री विष्णू आपल्या मूळ स्थानी परत आले अशीही समजूत प्रचलित आहे. या दिवशी गंगा नदीत स्नान करणे आणि संध्याकाळी नदीत दीपदान करणे पवित्र आणि पुण्य देणारे मानले जाते. देवदिवाळी हा सण हिंदूंच्या प्रमुख सणापैकी एक आहे, जो प्रामुख्याने वाराणसी, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. आता काही भागांमध्ये कार्तिक पौर्णिमेला देवदीपावलीचा सण साजरा केला जातो. काही भागांमध्ये अमावस्या झाल्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातली जी प्रतिपदा असते, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातला जो पहिला दिवस असतो त्या दिवशी हा देवदीपावलीचा सण साजरा केला जातो. देवदिवाळी हा सण का साजरा केला जातो? तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्यांचं कोणाचंही लक्ष्मीपूजन राहिलेलं असेल तर त्यांनी या दिवशी आवर्जून लक्ष्मीपूजन करावं, जेणेकरून माता लक्ष्मीची भरभरून आपल्या घरावरती कृपा होईल. तर बघा, आज आहे देवदीपावली, तर तुम्हाला सर्वांना देवदीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आता या देवदीपावलीच्या दिवशी आज जर तुम्हाला लक्ष्मीपूजन करायचं असेल तर संध्याकाळी तुम्ही 5 नंतर लक्ष्मीपूजन करू शकता. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कनकधारा स्तोत्रमचं आपल्याला घरामध्ये पठण करायचं आहे. त्याचबरोबर आज महालक्ष्मी अष्टकम आणि विष्णू सहस्रनामचं सुद्धा पठण करायचं आहे. आता ह्या सेवा जर तुम्हाला करणं शक्य नसेल, म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त ह्या सेवा ऐकल्या, म्हणजेच तुम्ही यूट्यूबवरती लावून दिला आणि ह्या सेवा फक्त ऐकल्या तरीही त्याचे चांगले परिणाम आपल्याला होत असतात. पण ज्यावेळेस आपण एखादी सेवा करतो तर त्यावेळेस त्याचे जे फायदे आहे, म्हणजे आपल्या तोंडातून ज्यावेळेस ते स्तोत्र आणि मंत्र पडतात तर त्याचे जे फायदे आहेत तर ते अजून चांगले हे आपल्याला होत असतात. तर आज देवदीपावलीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ह्या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहे. कशासाठी? तर आपल्या जीवनातील जो काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा हे जे दोष आपल्या घरामध्ये आहेत तर ते दूर व्हावे आणि त्याचबरोबर आपल्या घरातील भांडण, कटकट, वादविवाद जे आहेत तर ते संपावे, घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती व्हावी यासाठी आपल्याला आज संध्याकाळी कापूर जाळायचा आहे. कापूरमध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा असतात. ज्यावेळेस आपण कापूर रोज घरामध्ये जाळत असतो तर त्यावेळेस आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य हे मिळत असतं. पण प्रत्येकाला शक्य नसतं किंवा आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला ते रोज करणंसुद्धा शक्य नसतं. पण ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात त्या पवित्र तिथींना ज्यावेळेस आपण काही उपाय करतो तर त्याचे हजार पटीने फायदे हे आपल्याला खूप जास्त होत असतात. आता बघा, आज देवदीपावली, तर आज पृथ्वी तलावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी भ्रमण करत असतात आणि बघत असतात की त्यांच्यासाठी कोण उपाय करत आहे, कोण सेवा करत आहे, कोण कष्ट करत आहे. हे संपूर्ण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी बघत असतात आणि त्यांच्यावरतीच ते खूप प्रसन्न होत देखील होत असतात. तर आज संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 5 नंतर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. ज्यावेळेस देवदीपावली असते तर त्यावेळेस जे विष्णू तत्व, जे लक्ष्मी तत्व पृथ्वीवरती असतं तर ते हजार पटीने जास्त असतं. त्यामुळेच त्या तत्वांचा फायदासुद्धा आपल्याला होत असतो. तर आज संध्याकाळी तुम्हाला 5 नंतर ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. विष्णू पुराणामध्ये दिलेला आहे की दिवसभरामध्ये 7 वेळेस माता लक्ष्मी आपल्या मुख्य दरवाजावरती आलेले असतात आणि संध्याकाळी 5 नंतर ते आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करत असतात. त्यामुळेच त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपलं घर त्यावेळेस स्वच्छ असणं, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद हे चुकूनही करू नका. घरामध्ये शांतता ठेवा. घरामध्ये आज धूप, दीप, अगरबत्ती, गंध, फुलं, अक्षदा याचा सुवास आपल्या घरामध्ये आज दरवळलाच पाहिजे. त्यानंतर आज संध्याकाळी तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूर घेत असताना जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल ना तर तो घ्या, नाही तर मग आपला साधा कापूर जो असतो तो घेतला तरीही चालेल. तुम्ही कितीही घेऊ शकता, 2 ते 3 वड्या तुम्ही घेऊ शकता. आता त्याच्यासोबत आपल्याला कोणत्या 2 वस्तू जाळायच्या आहे. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, सर्वांना गौरी माहीत आहे, जी गाईच्या शेणापासून तयार झालेली असते, ज्यामध्ये पंचमहाभूतांचा समावेश असतो. गाईच्या शेणापासून गौरी जी तयार होते तर ती ज्यावेळेस आपण आपल्या घरात जाळतो तर त्यावेळेस आपल्या घरातील कितीही वाईट दोष असू द्या, कितीही वाईट नकारात्मक शक्ती असू द्या, तर ते दूर होण्यासाठी खूप खूप फायदा होत असतो. तर तुम्हाला गौरी घ्यायची आहे. आता तुमच्याकडे जर नसेल तर बघा, आपल्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्य असतं तिथे ती विकण्यासाठी सुद्धा ठेवलेली असते, तर तिथून तुम्हाला ती गौरी आणायची आहे आणि ती आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये ठेवायची. अगदी छोटासा तुकडा जरी तुम्हाला भेटला तरीही चालेल, काहीच अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला त्याच्याबरोबर दुसरी जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे आपल्याला गाईचं तूपच लागणार आहे. गाईचं तूप आणि गाईची गौरी, तर ह्या 2 वस्तू आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. आता त्या कशा पद्धतीने जाळायच्या, त्यासाठी एका ताटात प्लेटमध्ये तुम्हाला ही गौरी ठेवायची आहे किंवा एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये ठेवा. त्यानंतर त्यावरती तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे. आता हा उपाय तुम्हाला कुठे करायचा आहे तर तुमच्या देवघरासमोर बसून करायचा आहे. देवघरासमोर आसन टाकायचा, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला कापूर त्या दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आणि त्या गौरीवरती तुम्हाला हा कापूर ठेवायचा आहे.
आणि त्यानंतर गौरी थोडीशी पेटली की त्यानंतर तुम्हाला तुपाची आहुती त्या गौरीवरती द्यायची आहे. आता कशा पद्धतीने द्यायची, तर तुम्हाला 11 वेळेस ही तुपाची आहुती त्या गौरीवरती द्यायची आहे. सर्वात प्रथम चमच्यामध्ये पहिल्यांदा तूप घ्यायचं, त्यानंतर ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः म्हणायचं, पहिलं तूप टाकायचं, त्यानंतर परत तूप घ्यायचं, ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः म्हणायचं आणि तूप टाकायचं. असं तुम्हाला 11 वेळेस करायचं आहे. त्यानंतर ह्या गौरीची जी धुरी आहे तर ती संपूर्ण घरातून तुम्हाला फिरवायची आहे. एकही आपल्या घरातील कानाकोपरा सुटता कामा नये, प्रत्येक रूममधून ती फिरवायची. फिरवत येत असताना आपल्याला मनामध्ये महालक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा, तुम्हाला जो येत असेल त्या मंत्राचा जप करत राहायचा आहे. ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. त्यानंतर ते घेऊन तुम्हाला आपल्या उंबरठ्यावरती यायचं आहे. उंबरठ्यावरती सुद्धा संपूर्ण त्याची धुरी तुम्हाला द्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि त्या वस्तू तिथेच तुम्हाला ठेवायच्या आहे. जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायच्या. शांत झाल्या की ती जी राख आहे तर ती घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळाला लावायची आहे. त्यामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा समाविष्ट झालेला आहे आणि त्यामुळे जर आपण घरातील व्यक्तींच्या कपाळाला लावली तर त्यामुळे कोणतेही जे वाईट दोष आपल्यामध्ये आपल्याला जाणवत असतात तर ते नष्ट होण्यासाठी मदत होत असते. नंतर ह्या राखेचं काय करायचं, तर तुमच्या घरामध्ये झाडं वगैरे असतील तर झाडांना तुम्ही ती टाकू शकतात. झाडं नसतील तर मग तुम्ही निर्माल्यात टाकून द्या, काहीच अडचण नाही, किंवा पाण्यामध्ये प्रवाहित केली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.